एका जंगलाच्या
मोठ्या झाडावरती
चिऊताई आपल्या बाळासोबत राहत होती. ती मनाने खूपच दयाळू होती, पण तिच्या चेहऱ्यावरती काही खुणा होत्या,
त्याच्यामुळे ती फारच कुरूप दिसत असे.
आणि ह्याच कारणाने जंगलातील इतर पक्षी तिच्याशी वाईट व्यवहार करत असत. एके दिवशी ती आपल्या बाळासाठी दाना टिपण्यासाठी जात असताना एका झाडावर
बसलेला कावळा म्हणतो,
अरे अरे रे, या सकाळी सकाळी ही कोणाचा चेहरा बघितला, आता पूर्ण दिवस वाया जाईल बघ. हिला कळत नाही का, एवढ्या सकाळी सकाळी आपल्या घरट्यातच बसून राहायचं गपगुमान, पूर्ण जंगलात फिरत असते हा आपला विद्रूप चेहरा घेऊन, कळतच नाही हिला.
हे ऐकून चिऊताईला फारच वाईट वाटते. ती तिथून आपल्या घरट्यात परत जाते.
आई, तू परत का आली? मला फार भूक लागली आहे. जा ना, काहीतरी खाऊ घेऊन ये माझ्यासाठी. हो बाळा, मी जाते.
असं बोलून चिऊताई पुन्हा उडून जाते आणि आपल्या बाळासाठी एक फळ घेऊन येते.
बाळ, हे घे, हे एक फळ तू खाऊन घे, मी तुझ्यासाठी दुसरं घेऊन येते.
असं बोलून चिऊताई पुन्हा उडून त्या झाडावर जाऊन बसते.
अगं ए, तुला अक्कल बिक्कल आहे की नाही? एकदा सांगितलं ना, ह्या वेळेस घराच्या बाहेर पडत जाऊच नको, तरी पुन्हा आली ती इकडे. चल लीग इकडनं.
चिऊताईला फार वाईट वाटते. ती पुन्हा तेथून उडून आपल्या घरट्यात निघून जाते.
काऊ, अरे असं नाही करायचं. तू चिऊताईशी असं कसं काय बोलू शकतोस? विसरलास तू? जेव्हा तुझी आई तुला सोडून गेलेली तेव्हा ह्याच चिऊताईने तुला लहानाचं मोठं केलं आहे आणि आता तू तिला अशी वागणूक देत आहेस.
मी काय त्यांना सांगितलेलं मला मोठं करा म्हणून, आणि तसंही दाना वगैरे तर मी स्वतःच्या चोचीतूनच खात होतो, पंखानेच उडत आहे ना. काय एवढं केलं त्यांनी माझ्यासाठी?
इकडे चिऊताई घरट्यात परत येते.
आई, तू परत आलीस? माझ्यासाठी दुसरं फळ नाही आणलं? नाही बाळा, मी नंतर आणेन तुझ्यासाठी. अच्छा, मग काही वेळ बाहेर जाऊन बसतेस का? मला हे फळ खायचं आहे. हो बाळा, जाते मी.
असं बोलून चिऊताई बाहेर जाते.
तिला फारच वाईट वाटत असते,
कारण की इतर पक्ष्यांप्रमाणेच तिचं बाळ देखील तिच्याशी अशाच प्रकारची वागणूक देत होते.
असेच
काही दिवस निघून जातात. एके दिवशी चिऊताईच्या पिल्लूला त्याच्या मित्राच्या बर्थडे पार्टीमध्ये जायचं असतं आणि त्यासाठीच त्याचे काही मित्र त्याच्या घरी येणार असतात.
आई, आता माझे मित्र येतील बघ, मग आम्ही पार्टीसाठी जाऊ. तोपर्यंत तू जरा बाहेर थांबतेस का? हो बाळा, जाते मी.
चिऊताई बाहेर निघून जाते आणि सोनूचे काही मित्र घरी येतात.
सोनू, तू तुझ्या आईला घराबाहेर जाण्यास का सांगितलेस बरे? अरे तुला तर माहिती आहे ना, आईच्या चेहऱ्यावरती त्या खुणा आहेत, त्याच्याने ती फारच भयानक दिसते. तुम्हाला भीतीच वाटली असती, म्हणून मी तिला बाहेर जायला सांगितलं. तसंही पूर्ण जंगलातले पक्षी तिला कुरूप म्हणून हिणवत असतात. तुला जरा पण अक्कल नाही? अरे ह्या जगामध्ये आई इतकं दुसरं कोणीही सुंदर नसते आणि तुझ्या आईच्या चेहऱ्यावरती ज्या जखमांना खुणा आहेत ना, त्या खरं तर तुझ्या चेहऱ्यावरती असत्या, जर त्या त्या दिवशी मध्ये आल्या नसत्या. म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? काही वर्षांपूर्वी आपल्या जंगलामध्ये भयंकर आग लागली होती आणि त्यावेळेस झाडाची एक फांदी ती तुझ्याच अंगावरती पडणार होती, पण तुझ्या आईने तुला बाजूला करून स्वतःच्या अंगावरती घेतली आणि त्याच्यामुळेच त्यांचा चेहरा भाजून निघाला आणि त्याच्याच त्या खुणा आहेत. काय? हे तर मला माहितीच नव्हतं. मी हे काय केलं? आईला फार वाईट वाटत असेल ना रे? ती मला माफ करेल का? हो, का नाही करणार? आई आपल्या बाळावरती कधीच रागवत नाही ना त्यांच्यावरती नाराज राहत. जा, ती तुझ्यावरती भरभरून प्रेम करेल.
मग सोनू लगेच आपल्या आईजवळ जातो.
आई, आई मला माफ कर, मी तुझ्याशी फार वाईट वागलो ना, माझं चुकलं. अरे बाळा, काही हरकत नाही, तू लहान आहेस ना अजून, म्हणून ये.
शिकवण. ह्या जगामध्ये सर्वात जास्त प्रेम आपली आईच आपल्यावरती करत असते.